जय महाराष्ट्र उदगीर नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस या निवडणुकीमध्ये उदगीरकरांनी पहिल्यांदा महाराष्ट्राचे मुख्य नेते शिवसेना पक्षाचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदेसाहेब या पक्षाच्या धनुष्यभानिशानीवर खऱ्या अर्थानं कधी नव्हे असा मतदारांनी कौल मनुष्यबानाच्या बाजूने केला खरं तर माझा प्रवेश अकरा तारखेला झाला आणि निवडणुकीचा फॉर्म भरणे दहा तारखेपासून सुरुवात आहे मला यायला सुद्धा दोन दिवस लागले अवघ्या तीन दिवसामध्ये माझ्या उदगीरच्या शिवसेनेकांनी बाबदर शिवसेनेकांनी या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर मी या ठिकाणी प्रचाराला सुरुवात केली आणि पहिल्यांदा उदगीरमध्ये लाडक्या बहिणींनी लाडक्या भावानी एकनाथ शिंदेसाहेबांची सभा अत्यंत अभूतपूर्व सभा या ठिकाणी साजरी झाली म्हणण्यापेक्षा मोठी झाली आणि या सभेतून उदगीरकरांना उपमुख्यमंत्री मुख्य नेते शिवसेना पक्षाचे माननीय एकनाथजी शिंदेसाहेब उदगीरकरांना आश्वासित केलेला की कोणत्याही प्रकारच्या अडचणी नगर विकास खात्याच्या माध्यमातून मंत्री करणार आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत उदगीरकरांना कुठेही कसलाही निधी कमी पडू देणार नाही सर्वांगीण विकास हा उदगीरचा ध्यास तोही माझा प्रयत्न असेल आणि शंभर टक्के मी उदगीरकरांच्या सोबत असेल अशा पद्धतीची भूमिका माननीय एकनाथजी शिंदेसाहेबांनी घेतली आणि मला वाटतंय आपल्या उदगीरच्या निवडणुकीमध्ये एकूण मतदान झालंय फक्त छप्पन हजार सहाशे त्रेसष्ट आणि छप्पन हजार सहाशे त्रेसष्टमध्ये कधी नव्हे धनुष्यबाण ही निशाणी पहिल्यांदा उदगीरमध्ये निवडणूक लढवली आणि या निवडणुकीमध्ये प्रत्येक मतदारांनी जर विचार केला तर सहा हजार आठशे शेहेचाळीस मतदान शिवसेना बाणावर टाकून आम्हाला या ठिकाणी त्यामुळं या छप्पन हजार सहाशे त्रेसष्ट मधील बहात्दर शिवसेनेकांचं मतदान करून मला या ठिकाणी आशीर्वाद रूपी आमच्या उमेदवाराला सहकार्य केल्याबद्दल मी त्यांचे पहिल्यांदा हात जोडून नम्रपणे त्या ठिकाणी आभार व्यक्त खऱ्या अर्थानं मलाही विश्वास नव्हता की शिवसेने शिवसेनेचा हा धनुष्यबाण निशानी पहिल्यांदा डोळ्यासमोर आल्यानंतर प्रतिसाद कसा मिळेल अशा पद्धतीची भूमिका मला सुद्धा वाटत होती परंतु उदगीरकरांना आणि उदगीरकरांनी जरी तुम्ही सर्व विचारवंतांनी जर विचार केला छप्पन हजार आठशे छप्पन हजार सहाशे त्रेसष्ट मतदानापैकी सहा हजार आठशे शेहेचाळीस माझ्या सर्वच उमेदवारांना एक एक मतदान जर दाबल्यानंतर सहा हजार आठशे शेहेचाळीसचं काउंटिंग ज्यावेळेस मला दिसून आलं त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की आता उदगीरमध्ये शिवसेना पक्ष हा निश्चित रूपाने उभा टाकलेला आहे आणि माझ्या ह्या संघर्षाच्या लढाईमध्ये उदगीरकरांनी शिवसेनेला अभूतपूर्व प्रतिसाद दिल्यामुळे आता मी खचून जाणार नाही उलट यापेक्षा अधिक पटीनं मी या ठिकाणी शिवसेना पक्षाची ताकद आपल्या आशीर्वादाने विकासाच्या माध्यमातून विकास मॉडेल कसा असावं उदगीर मतदारसंघच नाही तर जिल्ह्यामध्ये वातावरण कसं असावं तर ते भ्रष्टाचार मुक्त असावं भयमुक्त असावं सर्वसामान्य नागरिकांच्या सर्वांगीण विकासासाठी पक्षाची विचारधारा असावी आणि ती विचारधारा माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या विचारातून शिवसेना पक्षाच्या माध्यमातून आमचा प्रत्येक शिवसेनिक ताकदीनं काम करेल प्रत्येक गोरगरीबाच्या अडचणीमध्ये जाऊन त्या ठिकाणी काम करेल आणि आम्ही निश्चित रूपाने अर्ध्या रात्री प्रत्येकाच्या सुखादुखामध्ये माझा शिवसैनिक सहभागी होईल आणि कधीच न डगमागणारा हा सुधाकर भालेराव छातीची ढाल तयार करून माझ्या उदगीर मतदारसंघातील सर्वच नागरिकांच्या सोबत राहील आम्ही विश्वास या ठिकाणी देतो पुन्हा एकदा अधिक न बोलता या सर्वच निवडून आलेल्या नगरसेवकांना सुद्धा जनतेने त्यांनी भरभरून प्रतिसाद दिलेला निवडून आलेल्या प्रत्येक पक्षाच्या उमेदवारांना सुद्धा माझी विनंती राहील की आपणाला जनतेने निवडून दिलेला आहे जनतेने विकासासाठी निवडून दिलेला आहे भ्रष्टाचार मुक्त उदगीर करण्यासाठी निवडून दिलेला आहे भयमुक्त उदगीर करण्यासाठी जर तुम्हाला निवडून दिला असेल तर उदगीरकरांना कुठलाही त्रास न होता दहशतीचं वातावरण जर तयार केलं यमानदारीनं सांगतो मी कुणाचीही गय करणार नाही उदगीरचा विकास हाच सुधाकर भाग आणि शिवसेना पक्षाचा ध्यास असेल अशा पद्धतीनं आम्ही निश्चित रूपाने रस्त्यावरची सुद्धा लढाई लढल्याशिवाय राहणार नाही आणि तुम्ही विचाराशी संगनमत होऊन विकासाच्या सोबत जर झाल तर आम्ही तुमच्या सोबत दोन पावलं आमचेही पुढे राहतील आणि निश्चित रूपाने आम्ही तुम्हाला खंबीरपणानं साथ देऊ राजकारणातल्या विरोधातला विरोध नसून विकासासाठी समर्थन कसं देता येईल यासाठी आम्ही मात्र प्रयत्न करू आणि जर चुका होत असतील तर त्या चुका सुधारण्यासाठी आम्ही तुम्हाला सांगू कारण आमच्याच मित्र पक्षाचे तुम्ही आता उमेदवार झालेले आहात त्या ठिकाणी नगरसेवक झालेले आहात आणि आम्हीही त्या मित्र पक्षाच्याच पक्षामध्ये शिवसेना पक्षाचे आमचे सगळे शिवसैनिक असल्यामुळं mm -hmm. आमचा प्रामाणिक सल्ला एकच असेल की भयमुक्त भ्रष्टाचारमुक्त आणि शिवसेना पक्ष एकच लक्ष अशा पद्धतीची आमची विचारधारा या उदगीर मतदारसंघात आणि लातूर जिल्ह्यामध्ये निश्चित रूपाने आम्ही रुजवल्याशिवाय राहणार नाही हाच विश्वास या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून देतो सर्व माझ्या उमेदवारांनी सुद्धा माझे उमेदवार फार गरीब होते एकही असा पैसेवाला उमेदवार नाही परंतु त्यांनी सुद्धा अगदी कणखर पद्धतीने अनेक लोकांना आम्ही सलाबळी पाडण्याचा प्रयत्न केला माझ्या नगराध्यक्षाच्या उमेदवार असतील माझे नगर नगरसेवकाचे उमेदवार असतील त्यांना प्रत्येकाला काही लोकांनी आम्ही देऊन तुम्ही माघार घ्या कशाला तुम्ही निवडणूक लढवताय हातदार उमेदवार आहेत ते माझे भलेही गरीब असतील परंतु निर्भीड आहेत ताकदवर आहेत आणि हीच ताकद शिवसेना पक्षाची ताकद आहे ज्या विचाराला ब... सोबत घेऊन चालणारी जी विचारधारा आहे ती शिवसेना पक्षाची विचारधारा आहे एकनाथ, विचार विचार एकनाथ शिंदे साहेबांची विचारधारा म्हणजे लाडक्या भावाची विचारधारा लाडक्या बहिणीचा विकास असेल लाडक्या भावाचा विकास असेल सर्वांगीण विकास असेल हाच ध्यास घेऊन माननीय एकनाथजी शिंदे साहेब काम करत आहेत आज महाराष्ट्रामध्ये दोन नंबरचा ताकदवर पक्ष जर कोणता असेल तर आता एकनाथ शिंदे साहेबांच्या नगरपालिकेच्या ह्या निवडणुकीमध्ये दाखवून दिलेला आहे महाराष्ट्रामध्ये अभूतपूर्व प्रतिसाद त्या ठिकाणी शिवसेना पक्षाला मिळालेला आहे माझी लढाई इथली फार नव्यानं होती इथेही मला प्रतिसाद या ठिकाणी कमी नाही तुम्ही जर विचार केला तर छप्पन हजार सहाशे त्रेसष्ट मतापैकी माझ्या एका एका मत एका, एका माणसाच्या हाताने मतदारांनी एक एक बटन दाबले असं सहा हजार आठशे शेचाळीस मतदान मला त्या ठिकाणी झालेलं आहे म्हणजे तुम्ही जर टक्केवारी काढली तर कशा पद्धतीनं शिवसेना पक्षाला या ठिकाणी शिवसेने मतदारांनी कौल दिलाय त्याचा मनस्वी मला आनंद झालेला आहे आणि मनस्वी उदगीरकरांचे सर्वांचे मतदान केलेल्या मतदारांचे आणि इतरत्र मतदारांचे सुद्धा जनतेचे आभार व्यक्त करतो आपण पत्रकार मित्रांनी सुद्धा मला वेळोवेळी एवढ्या संकटामध्ये एकीकडे इक धनशक्ती जनशक्ती अशा पद्धतीचा प्रयोग होत असताना सुद्धा तुम्ही सुद्धा मित्रांनी मला साथ दिली आजही तुम्ही माझ्यासोबत खंबीरपणाने आहात आणि मी सुद्धा तुमच्यासोबत खंबीरपणाने माझ्यातला सुद्धा पत्रकार जागृत झाल्यानंतर निश्चित रूपाने मी विकासाचं रोडमॅप कसं असलं पाहिजे याच पद्धतीची विचारधारा या मतदारसंघामध्ये गेली दहा वर्षे मी अविरतपणे केलेली आहे आणि याही पुढे अशाच पद्धतीने अविरतपणे पुढे करत राहील हा विश्वास तुम्हाला सर्व जनतेला देतो आणि माझ्या वाणीला विराम देतो धन्यवाद पुन्हा एकदा सर्वांचे आभार